श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अमावस्या तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यंदा वर्षातील पहिली शनी अमावस्या शनिवारी 29 तारखेला येत आहे. वैदिक पंचांगानुसार शनी अमावस्या ही 28 मार्चला संध्याकाळी 7:55 सुरू होणार असून तिची समाप्ती 29 मार्चला दुपारी 4:27 असणार आहे. उदयतिथीनुसार शनिवारी 29 मार्चला शनी अमावस्या साजरी करायची आहे. ही तिथी शनिवारी येत असल्यामुळे या तिथीला शनी अमावस्या असे म्हटले जाते. शनी अमावस्येच्या दिवशी शनी सूर्यग्रहणाचा दुर्मिळ संयोग देखील घडून आलेला आहे आणि शनीचे संक्रमण देखील होत आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपण काही उपाय, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप अशा प्रभावी ठरतात. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणांमध्ये असे सांगितले गेले आहे की चैत्र महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, पिंडदान करणे, तसेच दानधर्म करणे आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदोष, साडेसाती यांसारखे अशुभ प्रभावही कमी होतात. यामुळे शनी अमावस्येला खूप महत्त्व आहे असे सांगितले जाते. शनिदेव आणि महादेव यांची पूजा करून शनी अमावस्येला दान केल्याने अनेक यज्ञांच्या बरोबरीने पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ किंवा उडीद इत्यादी शनीच्या संबंधित वस्तूचे दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. आता या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहेत. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी जाऊन स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. परंतु बघा, प्रत्येकालाच पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणे शक्य होत नाही. मग अशा वेळी आपण घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा काही वस्तू टाकायच्या आहेत. त्यामुळे पवित्र नदीवरती स्नान केल्याचे पुण्य मिळते. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे कालसर्प दोष यापासून आपली मुक्तता होते. तसेच काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना देखील समर्पित आहेत. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू खायला घालायची आहे की यामुळे आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी, दोष, त्यानंतर जी काही दुःख आहेत ती दूर होतील आणि आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तो देखील संपेल. तर बघा, शनिवारी आलेल्या या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला कावळ्याला कोणती अशी गोष्ट खायला घालायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्हाला जमलं तर ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरी देखील चालेल. बघा, ब्रह्ममुहूर्तावर केलेले कोणतेही उपाय, सेवा या अत्यंत फलदायी ठरतात. तर या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर थोडं पाणी देखील शिंपडायचं आहे. शक्यतो तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये जर पाणी भरून ठेवत असाल तर त्यातील पाणी तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. हे पाणी शिंपडताना तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलचे 2 थेंब या पाण्यामध्ये टाकून हे पाणी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ येऊन थांबत असतात आणि आपण जर काही पाणी शिंपडलं उंबरठ्याच्या बाहेर तर आपल्या पूर्वजांचा आत्मा हा तृप्त होतो ते पाणी पिऊन आणि ते पूर्वज आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. त्यामुळे उंबरठ्याजवळ पाणी शिंपडणे याला खूप महत्त्व आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी सकाळी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देखील द्यायचे आहे, त्यामुळे आपल्याला दीर्घ आयुष्य लाभेल. आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे दूर होण्यास मदत होईल. तर बघा, या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ही वस्तू कोणी खाऊ घालायची, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने घातली तरीही चालेल, पण शक्यतो जर तुमच्या घरामध्ये काही वडीलधारी व्यक्ती असतील, आजी किंवा आजोबा, तर त्यांनी हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. या उपायासाठी आपल्याला एक चपाती बनवायची आहे. त्यानंतर आपल्याला तांदळाची खीर देखील बनवायची आहे. बघा, आपण इतर वेळेस कोणतीही खीर बनवतो, म्हणजेच रव्याची, शेवयांची, मखाण्याची, तर आपल्याला या तिन्ही खिरी अजिबात बनवायच्या नाहीत, फक्त तांदळाची खीर बनवायची आहे. आता खीर बनवून झाल्यानंतर आपण जी बनवलेली चपाती होती ती घ्यायची आहे, त्याच्यावरती थोडीशी खीर ठेवायची आहे आणि हा नैवेद्य घेऊन आपल्याला आपल्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती जायचं आहे. परंतु टेरेसवरती किंवा बाल्कनीमध्ये जाण्याच्या अगोदर हा सर्व नैवेद्य आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवून घ्यायचा आहे. आणि हा नैवेद्य पाण्याचा तांब्या घेऊन आपण आपल्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवर, किंवा जर टेरेस नसेल, बाल्कनी नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर गेला तरी देखील चालेल. हा नैवेद्य तुम्हाला तिथे ठेवून पाणी फिरवायचं आहे आणि हा नैवेद्य अशा पद्धतीने घराच्या बाहेर किंवा टेरेसवर ठेवायचा आहे, तर तिथे एखादा कावळा किंवा एखादा पक्षी येऊन तो नैवेद्य खाईल, तो नैवेद्य वाया जाणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर बघा घराबाहेर ठेवलेला जो नैवेद्य आहे तो कावळ्याने खाल्ला नाही तरी देखील चालेल, तुम्ही काही मनामध्ये शंका घेऊ नका. दुसऱ्या दिवशी तो नैवेद्य तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. हा नैवेद्य ठेवताना आपण जो तांब्या भरून पाणी घेऊन गेलो होतो तर ते पाणी अगोदर खाली शिंपडायचं आहे आणि त्याच्यावरती तो नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. बघा, तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांची नावं माहीत असतील, आठवत असतील तर तुम्ही तुमच्या पूर्वजांची नावं देखील घेऊ शकता आणि तो नैवेद्य दाखवून आपण पितरांचे स्मरण करताना नाव घेऊन असं म्हणायचं आहे की माझ्याकडून, माझ्या कुटुंबातील कोणत्याही सदस्यांकडून, लहान असू द्या किंवा मोठं असू द्या, त्यांच्याकडून जी काही चुकी झाली असेल तर ती माफ करावी, पण इथून पुढे आमच्याकडे जशी सेवा होईल तशी आम्ही करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचे आहे आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठी कायम राहू द्या. घरामध्ये काही अडचणी, अडथळे, संकटे असतील तर त्याबद्दल देखील तुमच्या पितरांना बोलू शकता आणि या नैवेद्याच्या इथेच बसून आपल्याला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला जेवढ्या वेळा म्हणायचा आहे किंवा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही म्हणू शकता. आता आपण जप केल्यानंतर आपण असे म्हणायचे आहे की पश्चिम व वायव्य दिशेला राहणारे कावळे आहेत तर त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा, असे म्हणून आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. आणि त्यानंतर या दिवशी आपण आपल्या घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला थोडंसं जल अर्पण करायचं आहे. या जल अर्पण करण्यासाठी आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. बघा, काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता. जर सकाळी तुम्हाला वेळ नाही मिळाला तर तुम्ही सायंकाळी देखील हा उपाय करू शकता. तर हे जल घेऊन आपल्याला आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला जायचं आहे. हे तांब्या भरून पाणी आपल्याला दक्षिण दिशेला टाकायचं आहे. हे पाणी टाकत असताना ते पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पाणी टाकत असताना आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपण पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपल्या हातून काही चूक झाली असेल तर मला माफ करा असं म्हणायचं आहे. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक चौमुखी दिवा लावायचा आहे आणि हा चौमुखी दिवा आपण आपल्या पूर्वजांसाठी लावायचा आहे की ज्यामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या घरातील दुःख दारिद्र्य संपेल, गरिबी नक्कीच दूर होईल आणि आपल्या घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. तर आपल्याला पितरांना दिवा लावण्यासाठी आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ देखील या तेलामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर त्यावरती हा कणकेचा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. या दिव्याची आपल्याला षडोपचारी पूजा करायची आहे. चारी साईडून त्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा अर्पण करायच्या, धूप ओवाळायचा, फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर तुम्ही हा दिवा तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित करू शकता. तुमच्या घरामध्ये जर ते त्या साईडला जागा नसेल तर तुम्ही घराच्या बाहेर देखील हा दिवा प्रज्वलित करू शकता. दक्षिण दिशेला हा दिवा तिथे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे आणि जे पितृ अष्टक आहे ते आपल्याला पठण करायचे आहे. तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण करू शकता. पण या सेवा आपल्याला आवर्जून करायच्याच आहेत आणि त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. अगदी प्रत्येक अमावस्येला तुम्ही असा दिवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित केला दक्षिण दिशेला तर आपल्या घरामध्ये सुख शांती येईल आणि आपले पूर्वज आपल्यावरती आनंदित राहून आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.